नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि अगदी आनंदाची बातमी आलेली आहे. जसं की आपणास माहितीच आहे की आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला. सदर शासन निर्णयान्वये राज्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनातील एक दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देणगी स्वरूपात देण्याचे आवाहन करण्यात आले. दरम्यान या शासन निर्णयानुसार कारवाई करणे हेतू आज एक महत्त्वाचं परिपत्रकही निर्गमित करण्यात आलं. त्या अनुषंगाने आयकर अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम आठशे सात अंतर्गत प्रत्येक देणगीदार आयकराच्या सवलतीसह पात्र ठरतो. सदर सवलत मिळण्यासाठी देणग्याबाबतची माहिती आयकर विभागाकडे फॉर्म दहा बी डी उपलब्ध असणे आवश्यक आहे. सदर देणग्याचा तपशील आहरण व संवितरण अधिकारी यांनी मुख्यमंत्री सचिवालयाकडे उपलब्ध करून देणे अनिवार्य असून सदर ही माहिती नंतर सचिवालयाने आयकर विभागास फॉर्म दहा बी डीमध्ये विहित मुदतीत सादर करणे अनिवार्य केलेले आहे. तसं न केल्यास परिणामी दोनशे रुपये प्रतिदिन.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.